मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. नमस्कार.
नमस्कार.
एकोणीसशे बहात्तर ते दोन हजार पंचवीस म्हणजे वयाच्या एकूण पंच्याहत्तर वर्षापैकी तब्बल आपण त्रेपन्न वर्ष राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी यांच्या सान्निध्यामध्ये आहात. एकोणीसशे बहात्तरमध्ये आपण अनुग्रह घेतला आणि त्रेपन्न वर्ष आपण या सेवेमध्ये आहात.
हो. हं.
आपण या सेवेमध्ये कसे आलात?
भारताच्या दिव्य संत परंपरेत अर्वाचीन महर्षी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराजांचं त्र्यंबकेश्वरला सत्कार्यासाठी आगमन झालं आणि बालपणापासून साधू संतांबद्दल सत्कार्याबद्दल एक विशेष आकर्षण होतं, म्हणून दर्शनाच्या निमित्तानं जाणं झालं. पण हे माझी इच्छा नव्हती, कारण वेदशास्त्र, पुराण, उपनिषद ग्रंथ आणि मंत्र संत सांगतायत की महापुरुषांचं सेवा सान्निध्य प्राप्त व्हावं ही देवाची इच्छा असते. दुर्लभम त्रयमय तद्देवानुग्रहेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षुत्वम महापुरुष संश्रया. तेव्हा मी गेलो असं म्हणत नाही, भगवंताच्या इच्छेनं, कृपेनं आणि माझं तिकडे जाणं झालं आणि बाबाजींचं दर्शन, त्यातून सेवा, सान्निध्य, परिचय, प्रेम आणि अनुग्रह प्राप्त झाला.
मित्रांनो, हे आहेत त्र्यंबक कृष्णाजी पाटील उर्फ भाऊ पाटील, त्र्यंबकेश्वरचे भूमिपुत्र. आपण त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा मारणार आहोत. खरं तर व्यवसायाने पिंड वेगळा आणि आल्या आध्यात्मिक मार्गामध्ये. त्र्यंबकेश्वर नगरपालिकेचे टंकलेखक ते स्वागताधिकारी अशा पद्धतीने पोस्टवर असताना ते अचानक आध्यात्मिक मार्गात आले.
अधिक
खरं तर स्वागताधिकारी म्हणून आपली कारकीर्द खूप गाजलेली आहे, कारण त्र्यंबकेश्वर परिसरातील कोणताही कार्यक्रम असला की सूत्रसंचालन श्री भाऊ पाटील यांच्याकडे, त्याविषयी आपण सांगाल.
भूमी तीर्थक्षेत्राची, भूमिका परमार्थाची आणि सेवा ही त्या पवित्रतम नगरीची, तिथं वास्तव्यात राहणाऱ्या देवाब्राह्मणांची, प्रतिभावंतांची, पुण्यवंतांची, भाग्यवंतांची आणि येणाऱ्या मान्यवरांची, त्यांच्या माध्यमातून मिळत गेलेली प्रेरणा, त्यांच्याकडे पाहून मिळालेला उत्साह, यातून त्यांच्या स्वागतासाठी, त्यांच्या गौरवासाठी जे काही नेपथ्य सूत्रसंचलन करता आलं तेही उपजत असं नाही, त्यांच्या देवाच्या गुरुदेवांच्या कृपेतूनच झालं.
त्र्यंबकेश्वरचे जवळजवळ तीन ते चार कुंभमेळे आपण पाहिले आणि त्र्यंबकेश्वरमध्ये आपण अधिकारी म्हणून काम करताना सर्व साधू संतांचा आपोआप आपल्याला सहवास लाभला, त्यांची सेवा करण्याची संधी मिळाली आणि त्यातूनच आपल्या अध्यात्माची गोडी वाढली.
एकोणीसशे छप्पन्नच्या कुंभमेळ्यात सहा वर्षाचा होतो, अस्पष्ट आठव आठवतो. एकोणीसशे अडुसष्टचा कुंभमेळा अगदी आनंदानं मी स्वतः भोगला तो परमार्थ.
अडुसष्ट नंतर एकोणीसशे ऐंशी साली तर सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या समवेत कुंभस्नान झालं. एकोणीसशे ब्याण्णवपर्यंतच्या नोकरीतल्या माध्यमातून आखाड्यांचा संपर्क आला आणि दोन हजार चार अशा कुंभमेळ्याचा अनुभव होता पाठीशी. वेगवेगळ्या संप्रदायाच्या दसनामी संन्यासांपासून तर उदासीन निर्मल पंचायतपर्यंत आखाड्यामध्ये जाणं, त्या आखाड्यामध्ये नगरपालिकेला आवश्यक असलेली माहिती, किती मूर्ती म्हणजे किती संत आहेत, की कुठून आलेत, कुठल्या पद्धतीने त्यांची सेवा आहेत, काय त्रुटी आहेत, काय अपेक्षा आहेत नगरपालिकेकडून, याची नोंद घेऊन त्याचा अहवाल आमच्या वरिष्ठांना सादर करायचा. या निमित्तानं दर्शन होत होतं, संवाद होत होता, संवाद संवाद होत होता आणि त्यांच्या पवित्र वाणीचा आणि पवित्र दृष्टीचा, आध्यात्मिक ऊर्जा स्रोताचा संस्पर्श मिळून मी प्रमोदित होत होतो. माझं एका दृष्टीने नोकरी पण होती आणि माझी साधना पण होती.
अच्छा, नोकरी म्हणाल तर त्र्यंबकेश्वर सारख्या नगरपालिकेची नोकरी होती, अधिकारी पदावर होते, तरीसुद्धा आध्यात्मिक कामासाठी आणि राष्ट्रसंत जनार्दन स्वामी यांच्या सेवेसाठी आपण दोन हजार चारला नोकरी सोडून दिली आणि संपूर्णपणे या क्षेत्रामध्ये वळले. या निमित्ताने आध्यात्मिक जो स्पर्श आहे मग तो ग्रंथसंपदीचा, तो कसा झाला आपला?
परमार्थ हा ग्रंथ, संत, मंत्र, सेवा, श्रमदान आणि आचार विचाराच्या परमोच्च पावित्र्याचा आविष्कार असतो. आणि म्हणून सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराजांच्या आश्रमात गेल्यानंतर त्यांनी मला शिवमहापुराण वाच, मी ऐकतो म्हणून सांगितलं. त्याचं वाचन झालं, म्हटलं बरं झालं, आता नोकरी संपली, साडेपाच लाख जायचं, तिथंच कपडे ठेवलेले, स्नान करायचे विहिरीवर आणि दोन तास ते पारायण वाचन, त्याच्यावर चर्चा, चिंतन आणि मग आरती, बाबांना प्रार्थना करून झोपून द्यायचं आणि घरी यायचं. हे शिवमहापुराण झालं. मग त्यानं म्हणाले आता आटोपलं. नाही म्हणाले विष्णू महापुराण लाव. ते झाल्यावर म्हणाले द्वादश स्कंद भागवत लाव. मग त्यानंतर म्हणाले भावार्थ रामायण लाव. मग म्हणाले तुलसी रामायण लाव. ते म्हणाले अध्यात्म रामायण लाव. मग म्हणाले गोस्वामी तुलसीयांचं रामचरित मानस लाव. महाभारत अठरा पर्व लाव. अग्निपुराण, वामन पुराण, स्कंद पुराण अशा अनेक एका एक मागे एक ग्रंथांचं त्यांनी माझ्याकडून वाचन, अभ्यास आणि स्वाध्याय करून घेतला आणि प्रत्यक्ष श्रोता म्हणून सद्गुरू समोर बसल्याचं परमभाग्य माझ्या दृष्टीनं अद्भुत अलौकिक मला मिळालं, याचा मला परमानंद होता.
तब्बल सात वर्ष आपण या ग्रंथ वाचनाचा आणि ज्ञानदानाचं काम आणि तेही सद्गुरूंच्या समोर केलेलं आहे. काय भाग्य आहे.
त्यांची कृपा आहे ती, माझं काही कर्तृत्व नाही त्यात.
जेव्हा सद्गुरू स्वर्गलोकी गेले त्याची घोषणासुद्धा आपल्याला सांगितलं होतं की आपण ती घोषणा करावी.
त्र्यंबकेश्वरला निरोप आला होता की भाऊ पाटलांना बोलवून घ्या आणि मी नाशिकला आलो. बाबाजी थोडे अत्यवस्थ होते, माऊली हॉस्पिटलमधून आश्रमात पोहोचले होते, प्रायोपवेशन सुरू केलं होतं आणि मी कुटियेत गेला, निवांतपणे एकटेच बसले होते. माझे दोन्ही हात धरले, नमस्काराधिक आटोपल्यावर गुरुदेवांच्या चरणस्पर्शाला विचारलं, काय आज्ञा आहे? म्हणाले, भाऊ बाबांना कुठे ठेवाल? आणि मी घाबरलो, गहिवरलो, थोडा हतबल झालो की ही निर्वाणीची भाषा कशी करता महाराज, आपल्याला खूप कार्य करायचं. म्हणाले, नाही, आता संकेत आलाय, बाबाला कुठे ठेवाल? म्हणाल, तुम्ही आजपर्यंत सांगावं आणि आम्ही त्या आज्ञेचं पालन करावं, आता आम्ही निर्णय घेणार नाही, तुम्हीच सांगा. आणि त्याप्रमाणे तो बाबाजींनी संकेत दिला, त्याप्रमाणे काही आदेश दिले, त्यावर चर्चा झाली.
राष्ट्रसंत किंवा आचार्य रमेश ओझा असतील किंवा वेगवेगळे संत असेल यांचा आपल्याला सहवास लाभला. यातून आप हां
जरूर जरूर त्र्यंबकेश्वर नाशिक तसं फार अंतर नव्हतं आणि मला तसं कोणी नोकरीतही फारसं अडवलं नाही. जे जे प्रज्ञावान आहे, प्रगल्भ चिंतन आहे, अशा अनेक महापुरुषांच्या वक्त्यांच्या, अगदी राम शेवाळकरांपासून शिवाजीराव भोसलेंपर्यंत प्राचार्य, तर अगदी ज्याला आपण म्हणतो मुरारी बापू, रमेशभाई ओझा आणि स्वामी स्वरूपानंद सरस्वती, प्रज्ञा माताजी प्रज्ञा सरस्वती, माता कनकेश्वरीजीपर्यंत, अगदी ऋषिकेशच्या स्वामी रामसुखदासजी महाराजांच्या अनेक पुस्तकाचं स्वाध्याय केल्यावर या महापुरुषाच्या समोर बसून त्यांच्या मुखातून ऐकलं पाहिजे म्हणून मी स्वतः भर नवरात्राचा उत्सव सोडून आठ दिवस त्यांच्या आश्रमात राहून पाच फुटावर बसून त्यांच्या सर्व भावभावनांच्या माध्यमातून भक्तियोग ऐकला, अनुभवला, प्रमोदित झालो, प्रबोधित झालो. हेही माझ्या दृष्टीने देवाच्या कृपेचे एक खूण आहे.
एक आठवण अशी आहे की
त्र्यंबकेश्वर तालुका निर्मितीच्या वेळी
मंत्री बाळा नांदगावकर आलेले होते, सूत्रसंचालन तुम्हीच केलेलं होतं आणि बाळा नांदगावकरांनी त्यांना मिळालेल्या सगळ्या भेटवस्तू तुम्हाला दिल्यात.
त्र्यंबकेश्वर हा आदिवासींचा भाग आहे आणि नाशिक तालुक्यात हे आदिवासी लोक डोंगरा भांगरातून जाऊ शकत नाही कामासाठी, म्हणून हा स्वतंत्र तालुका व्हावा म्हणून पंचवीस वीस वर्ष अगत्यानं पाठलाग सुरू होता. त्याच्या नगरपालिके माध्यमातूनही निवेदनं देणं, पाठपुरावा करणे हे काम मला करावं लागत होतं. आणि सरकारनं जाहीर केला महाराष्ट्र शासनात देवळा तालुका नवनिर्मिती, त्र्यंबकेश्वर तालुका नवनिर्मिती, त्या नवनिर्मितीची घोषणा उद्घाटन करण्यासाठी तत्कालीन नगरविकास मंत्री बाळा नांदगावकर तिथे आले होते. आले होते म्हणण्यापेक्षा ते येणार असे जाहीर झालं आणि नियोजन नेपथ्य सगळं नगरपालिकेने माझ्याकडे दिलं.
पूर्ण तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, वरिष्ठांनी, ज्येष्ठांनी, श्रेष्ठांनी, महिलांनी मिळून तो कार्यक्रम एकत्रित करायचं ठरलं आणि त्याप्रमाणे सगळी व्यवस्था केली गेली. परंतु अगोदर मंत्री महोदय नामदार देवळा तालुक्याच्या उद्घाटनाला गेले आणि आम्हाला शेवटी यद्यद आचार्य ते श्रेष्ठम, वाट पाहण्यापलीकडे काही नव्हतं. आणि मग खूप वेळ झाला, लोक कंटाळले आणि कोणीतरी कुजबूज सुरू केली की कोणीतरी माईकवर बोला, काहीतरी बोला, तोपर्यंत टाइमपास होईल. आणि गावाच्या आणि परिसरातल्या लोकांना माहीत होतं की वक्तृत्वामध्ये भाऊ पाटलांच्या काही अंगी गुण आहेत. म्हणाले तुम्हीच बोला काहीतरी. म्हणजे मी काय बोलू, म्हणजे जे बोलायचं ते बोला. आणि त्या भूमीत घेतलेला जन्म, तिथं केलेलं स्वाध्याय, शिक्षण, सेवा याच्या माध्यमातून तिथल्या प्रत्येक भूभागाचं, देवदेवतांचं, साधू संतांचं, निसर्गाचं भौगोलिक ऐतिहासिक वर्णन जेवढं ठाऊक होतं ते दोन तास पर्यंत लोकांना सांगत होतो. टाळ्यांचा कडकडाट होत होता. काही प्रसंग लोकांना नवे होते, काही प्रसंगाचं महत्त्व नवीन होतं आणि तो प्रसंग इतका रंगला, सूत्रसंचलनाला माझ्या त्याच ऊर्जा, त्याच उर्मी कामाला आल्या. आणि पुन्हा एकदा एक फार मोठं स्वप्न आमच्या आदिवासी भागाचं मंत्री महोदयांच्या हातून आता पूर्ण होत आहे. म्हणून माझा जो भावनेचा अतिरेक झाला, त्या आनंदाश्रूचा, त्या वक्तृत्वाचा आणि त्या प्रत्येक भावविभोर शब्दाचा, माझ्या भूमीचा, माझ्या परि परिसरातला परिजनांचा भाव व्यक्त करताना जो काही माझ्याकडून वक्तृत्वाचा, सूत्रसंचलनाचा ओघ वागा व्हायला लागला, त्यानं मंत्री महोदयाने उपस्थित प्रभावित झाले. आणि निम्मा कार्यक्रम झाल्यावर म्हणाले नामदार बाळासाहेब नांदगावकर की थांबा, माझ्या सत्कारासाठी काय काय आणलंय? म्हणे महावस्त्र, मोठा हार आणि भेटवस्तू, त्या सगळ्या इकडं आणा. इतका उत्स्फूर्त, इतका साहित्य साहित्याचं अधिष्ठान आणि इतकं परमार्थ प्रवणतेचं अधिष्ठान आणि इतका चि चिन्मय किंवा तद्रूप झालेला हा सूत्रसंचलन करणारा तरुण, मला याचा सत्कार करावाच वाटतो या साहित्याने. ते उठले, माझ्याजवळ आले, सत्कार केला आणि टाळ्यांचा गडगडाट कडकडाट झाला. हाही एक माझ्या दृष्टीने स्मरण संस्मरणीय सूत्रसंचलनाचा भाग होता.
पुणतांब्याची पण अशी का अशी एक आठवण आहे की तिथे काशी विश्वेश्वरांच्या मंदिराचं लोकार्पण किंवा पूजन होतं. संत जनार्दन स्वामी तिथे आलेले होते आणि तिचं उद्घाटन झाल्यानंतर जनार्दन स्वामी म्हटले की थांबा आता भाऊ पाटील यांचं प्रवचन ऐका. तो एक अनुभव सांगाल.
बाबाजींचे गावोगावचे कार्यक्रम झाले मंदिराच्या जीर्णोद्धाराचे, त्यात पुणतांब्याचा होता. पुणतांब्याला तसं जायचं नव्हतं, पण युगराज चांगदेव महाराजांच्या समाधीजवळ ते मंदिर होतं, प्राचीनतम मंदिर म्हणून बाबाजी म्हणाले पण आता सध्या माझ्या हाती किंवा माझ्याकडे दुसरं काम आहे. आणि शेवटी श्रमदानातून जरी उभं करायचं असलं तरी आर्थिक थोडीशी जबाबदारी पण असते. ते तिथले लोक म्हणाले आमच्याकडे त्याच्यासाठी फंड गोळा करून ठेवला आहे, बाबाजी तुम्ही फक्त या, तुमच्या प्रमुख उपस्थितीत मार्गदर्शन प्रेरणेने कार्य करूया. बाबाजी तिथे गेले, भूमिपूजन सुरू झालं आणि सर्व लोक जमले. तिथल्या एका जबाबदार नेतृत्व करणाऱ्या व्यक्तीनं सांगितलं की जनार्दन स्वामी पहाटे माझ्या स्वप्नात आले आणि ते म्हणाले तुम्ही पुणतामय लोकांनी काहीच करायचं नाही, सगळे जनार्दन बाबा करणार आहे. आणि बाबाजींनी बोट केलं त्याच्याकडे की खोटं बोलू नका साहेब. तो म्हणाले हो स्वप्नात आले, तुम्ही करणार आहात. म्हणजे करतो, देवाची इच्छा असेल तसं होईल, यानंतर तुम्ही मला काहीही सहयोग देऊ नका. बाबाजींनी तिथं राहून त्यांचं भाजीचं पानही न घेता त्या मंदिराचा जीर्णोद्धार पूर्ण केला. आणि याच्यासाठी दिलेला शब्द का पाळावा लागतो म्हणून मी त्या प्रवचनात राजा हरिश्चंद्राचा पूर्व इतिहास सांगून नंतर आलेले दुःख का आले याचा उलगडा केला. आणि मग सगळ्यांना कळलं की देवाशी, गुरुदेवांशी, साधू संतांशी, सत्पुरुषाशी, विश्वातल्या सर्वोच्च सत्याशी कधी प्रतारणा करायची नसते.
ओके. देश, धर्म, सेवा, परोपकार याचं एक मूर्तिमंत प्रतीक म्हणजे संत जनार्दन स्वामी. एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे एकोणनव्वद म्हणजे अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आपण त्यांची सोबत केलेली आहे. जन जनार्दन स्वामी यांच्याविषयी आम्हाला सांगाल, आपण पाहिलेले जनार्दन स्वामी.
हे कधी शब्दात सांगता येत नाही. जिन पाया उन छिपाया गहरे पाणी पैठ, संत कबीर म्हणतायत तसं आहे. ही अनुभूतीची गोष्ट, ही अनुभवाची गोष्ट आहे. फक्त एवढंच सांगतो की सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज हे सर्वसामान्य नव्हते, हे अवतार पुरुष होते, हे शिवयोगी होते, हे साक्षात्कारी होते आणि केवळ आणि केवळ कष्टकरी, शेतकरी, कर्मचारी यांच्या जीवन उद्धारासाठीच अवतरण आविष्कार त्यांचा होता. ज्यांच्या दाराशी तुळस लागली जात नव्हती त्यांच्या दाराशी भक्तीचा कल्पवृक्ष स्थापन करून हजारो परिवारातल्या लाखो सर्वसामान्यांना परमार्थ पुरवण्याचा बाबाजींनी खूप मोठा कार्याचा हा भा उभा केला आहे. आणि एवढंच सांगतो की संत होते, महापुरुष होते, शब्दानं त्यांचं वर्णन करणं शक्य नाही, अनुभव घ्यायचा असतो त्याचा.
साधू संत म्हणजे चमत्कार आले, परंतु जनार्दन स्वामी यांच्या नावावर संपूर्ण हयातीमध्ये एकही चमत्कार नाही आणि त्यांनी चमत्काराला अजिबात थारा दिला नाही. विज्ञानाधिष्ठित असं त्यांचं काम होतं.
चमत्कार केले नाही, चमत्कार करू नये, कारण चमत्कार करतो तो संत नाही, वेशावरून संत ठरत नाही, लक्षणावरून ठरतो. आणि ते लक्षण आहे तर निरपेक्ष म्हणून शांतम निर्वैरम समदर्शनात. पण तरीही या महापुरुषांच्या ऊर्जेची काही प्रतिक्रिया, क्रिया सर्वसामान्यांना कधी कधी झळाळी मिळते. सूर्य कधी चमत्कार करत नाही, पण इंद्रधनुष्य पाहिल्यावर काय वाटतं मग?
मृगजळ पाहिल्यावर काय वाटतं मग, हे कशामुळे घडलं? तसं कधी कधी सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये प्रेरणादायी, पुण्यदायी असे काही घटना घडल्या आणि त्या प्रेरणेतून, त्या प्रार्थनेतून त्यांना मिळालेलं त्यांच्या कर्माचं सुखाचं फळ हे बाबाजींच्या प्रसादाने मिळालं असा लोकांचा भाव होता. बाबाजी म्हणायचे करता करिविता देव आहे, बाबा काही करत नाही, पण किमान त्याला निमित्त तर सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांची प्रगाढ तपश्चर्या होती. जसा सूर्याचा प्रकाश, सूर्याची इच्छा असो नसो उन्हात बसल्यावर त्याचा प्रभाव पडतो, तसं त्यांच्या जवळ गेल्यावर सकारात्मक चिंतन, सकारात्मक ऊर्जा व्यक्तींच्या मनात प्रकट व्हायचं आणि त्यातून त्यांच्या आचार विचाराच्या पावित्र्याकडे ते सत्काराकडे वळायचे.
ऊर्जा, सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांचा जर आपण शिष्यवर्ग पाहिला, भक्तवर्ग पाहिला तर एक सामान्य माणूस, कष्टकरी माणूस, फाटका माणूस असं म्हणू, परंतु त्यालासुद्धा त्यांनी जा रे ओम नमः शिवाय म्हण असा एक साधा अनुग्रह दिला आणि अनुष्ठानाच्या माध्यमातून एक खूप मोठी अशी एक आध्यात्मिक परंपरा त्यांनी निर्माण केली.
कसं असतं, सामान्य माणसं इतरांकडून प्रेरणा घेऊन प्रवृत्त होतात, एकट्याला जमत नाही. कलेक्टर साहेबांच्या ऑफिसमध्ये एक सामान्य माणूस अर्ज घेऊन गेला तर त्याला शिपाई पण सोडत नाही लवकर, पण दोनशे माणसं एक अर्ज घेऊन गेले तर कलेक्टर साहेब खुर्ची सोडून त्यांना सामोरे येतात. हाच एक न्याय संकेत आहे. आणि म्हणून सामुदायिक प्रार्थना, सामुदायिक जपानुष्ठान, सामुदायिक यज्ञ, सामुदायिक श्रमदान, सामुदायिक ज्ञानयज्ञ, सामुदायिक अन्नदान याला बाबाजींनी विशेष महिमा दिला. ग्रंथात आणि गुंफेत गहाळ झालेला भक्ती मार्गाचा सामुदायिकतेचा पुन्हा एकदा बाबाजींनी जगामध्ये प्रचार केला, प्रसार केला आणि ते करण्यासाठी जगाला, सामान्यांना प्रेरणा देऊन धन्य केलं.
दोन हजार सतरा अठरापासून आपण रामकथेकडे वळलात. ही रामकथा सादर करण्याची प्रेरणा नेमकी कोणी आपल्याला दिली?
प्रेरणा म्हणण्यापेक्षा ज्या ज्या ग्रंथांचा स्वाध्याय झाला त्या ग्रंथांमध्ये असं घडतंय की जसा मत्स्य अवतार एका कार्यापुरता होता, कच्छ अवतार एका कार्यापुरता होता, भगवान तसा नरसिंह अवतार एका कार्यापुरता होता, परशुराम अवतार तसा लिमिटेड होता, वामन अवतार बळीराजासाठी होता, पण सर्वसामान्यांसाठी काय आहे? आणि म्हणून त्याच देवाला कदाचित असं वाटलं असेल की यांच्याही उद्धारासाठी आपण गेलं पाहिजे. परित्राणाय साधूनाम हे ठीक आहे व विनाशायचं दुष्कृताम हेही ठीक आहे, पण आम्ही ना साधू होऊ शकत ना आम्ही खालच्या पातळीवर होऊ शकत, थोडक्यात ना आम्ही प्रल्हाद होऊ शकत ना आम्ही हिरण्यकश्यप होऊ शकत, आमच्या महिला ना शबरी होऊ शकत ना शूर्पणखा होऊ शकत, मग मधल्यांसाठी काही आहे की नाही? म्हणून असा विचार कदाचित परब्रह्म परमात्म्याला झाला असावा. देवानं माणूस झाल्याशिवाय माणसाला देवपण कळत नाही आणि माणसाला देवपण कळत नाही तोपर्यंत माणूस देव होण्याचा प्रयत्न करत नाही. म्हणून कधी कधी देव माणसाच्या रूपात प्रकट होतो, त्याला देव माणूस म्हणतात. या देव माणसांच्या यादीतला सर्वोच्च सत्याचा आविष्कार मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम आहे. त्यांच्या जीवनातला प्रत्येक क्षण आणि कण सामान्यांना कळला तर तेही विश्वाच्या सर्वोच्च सत्याप्रत उन्मुख होतील या भावनेनं. आणि त्यातून रामायणामध्ये अनेक संतांचे चरित्र आले, ती संत चरित्रांचा महिमा, पै प्रेमळांची वार्ता जे अनुवादित पंडू सुता, ही जी ब्रह्मविद्येच्या पर्यंकावर पडलेल्या प्रतिभेचे प्राणेश्वर माऊली ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरीमध्ये भगवंताच्या भाव अभिव्यक्त करताना लिहिलेली ओवी आहे. त्या संत चरित्राबरोबर भगवंताच्या चरित्राबरोबर आपल्या देव गुरुदेवांचं सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांचं चरित्र जोडलं जातं. सूर्यवंश कसा आहे राम अवताराने घेतलेला, राम अवतार जन्म कसा झाला, त्यांचं बालपण कसं, त्यांचा वनवास कसा, त्यांनी केलेलं धर्मकार्य कोणतं, याचं जवळजवळ झेरॉक्स कॉपी म्हणता येईल असा जनार्दन स्वामींचा दिव्य जीवनपट आहे. आणि म्हणून तोही त्याच्यातून जोडता येईल. या केवळ आणि केवळ सद्गुरुपोटी असलेल्या श्रद्धेच्या, प्रेमाच्या, समर्पणाच्या, प्रत्यर्पणाच्या भावनेतून रामकथा चिंतन हा किंवा श्रीरामचरित्र चिंतन सात सात दिवसाचे कार्यक्रम करण्याचा मानस सुरू केला. त्याला देवाने गुरुदेवाने आशीर्वाद दिला. हजारो लोक ऐकतात, ऐकतात, प्रभावित होतात, प्रमोदित होतात.
मागील वर्षी अयोध्येला राम मंदिराची स्थापना झाली, राममूर्ती स्थापन झाली. त्याचवेळी आपले संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रामकथा निरूपणाचे कार्यक्रम चालत होते.
हो,
तो काय अनुभव तो?
आपण तर रोज जेवण करतोच, पण सणावाराला जरा वेगळे पण असतं. तसं तो भूमी भूमिका आणि पर्वकालाचा एक वेगळा ऊर्जा असते. आणि म्हणून त्या निमित्तानं कार्यक्रमाला निमंत्रण यावं, त्या निमित्तानं लोकांनी त्या अयोध्येतल्या राम मंदिराची प्रतिकृती व्यासपीठावर उभी करावी, रामरायाचा भव्य दिव्य असा धनुष्य घेतलेला कोदंडपाणी राम उभा करावा आणि त्याच पर्वकालावर आपण व्यासपीठावर मर्यादा पुरुषोत्तम परब्रह्म परमात्म्याचा सातव्या अवताराचं चरित्र चिंतन करावं. याचा इतका दुर्लभ योग कुणाला मिळणार, म्हणून संधीचं सोनं केलं आणि जास्तीत जास्त त्या कथा केल्या.
आपल्या अनेक कथा महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राबाहेर आपण कथांचं निरूपण केलं. असे एखादा किंवा एक दोन प्रसंग काय की या मी या रामकथा निरूपण करताना खरोखर मी भाग्यवंत आहे, असा कोणता अनुभव आला?
माझ्या तोंडाने माझी स्तुती मी कधी करणार नाही, करण्याची इच्छा नाही. कसं असतं, ज्यांनी अन्नदान केलं त्यांनी फक्त पंक्तीत फिरावं आणि लोक जेवण करताना त्यांना किती आनंद आणि तृप्ती मिळते याचा अनुभव घ्यावा. त्यांना असं म्हणू नये की मी इतकं चांगलं केलं म्हणून लोक खातायत. ना ना, खाणारे तसेच पात्रतेचे असावे लागतात. म्हणून हे कर्तृत्व माझ्याकडे घेत नाही. देवगुरुदेवांच्या कृपा आशीर्वादाने मिळालेल्या प्रसादाचं वितरण करण्याचं फक्त काम केलं. प्रसाद वाटायचा नाही, वितरण करायचा असतो, विक्री नाही करायची. त्यामुळे मी याच्यावर असं काही म्हणणार नाही.
संपूर्ण महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राबाहेर पण आपण वेगवेगळ्या कथा प्रवचनासाठी जाताना बरोबर आपली शिदा आणि सामुग्री असते, सोबत आपल्या धर्मपत्नी परिघाताही असतात आणि आपण स्वतः स्वयंपाक बनवतात आणि स्वतःही करतात. कोणावर या सर्वाचाच अगदी भोजनाचा सुद्धा भार देत नाही असं आपल्याविषयी ऐकलं जातं.
ते थोडं पार्शियल झालं. भार बीर द्यायचा प्रश्न नाही, मी किती खाणार एकटा आणि त्या भाराला लोकही जुमानत नाही. पण माझा हेतू वेगळा आहे. दूधवाला आला की गृहिणी खरकट भांडण येत नाही, स्वच्छ भांडण येते. का? खरकट भांड्यात दूध टिकणार नाही. आणि म्हणून साधना करणाराचं, परमार्थ प्रवण व्यक्तीचं काही नियम आहेत, ज्याला यमनियम म्हणतात, आचार प्रणाली, विचार प्रणाली, जी सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांच्या जीवनात तंतोतंत आम्ही पाहिली, अनुभवली आणि आचरण करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून स्वयंपाक करणारा कोण आहे, त्याने कुठून सामान आणले, त्याच्यासाठी कुठून पैसे आणले, इथपासून तर त्याने काय भावनेने दिलं, यातला पॉझिटिव्ह निगेटिव्हचा कुठलाही चांगला वाईट परिणाम होऊ नये म्हणून खावं हातचं आणि तेही आपल्या पद्धतीनं, पवित्र पद्धतीनं भगवंताचा नैवेद्य समजून. म्हणून दुसरं खर्चाचा विषय नाही त्यात त्यात काही.
गेल्या आठ नऊ वर्षापासून आपण रामकथा निरूपण करताय. राम हा शब्द किंवा राम या शब्दाचा अर्थ काही मोजक्या शब्दामध्ये सांगता येणार नाही, तरीसुद्धा आपल्याला राम कसे दिसले, कसे भावले?
मी परत सांगतो, परमार्थात किंवा परमार्थ हा सांगण्याचा, ऐकण्याचा, शिकवण्याचा विषय नाही, अनुभवण्याचा विषय आहे. एक मुकी मुलगी जन्मताच मुकी, जन्मताच बहिरी, जन्मताच आंधळे, जन्मताच गुंगी, जन्मताच मंदबुद्धी, अशा मुलीला जर खडीसाखर खायला दिली तर ती खाते. तिला विचारले कशी लागली तर तिला सांगता येत नाही. पण मग कसं करणार? ज्या अर्थी खाताना ती हसली याचा अर्थ तिला ती गोड लागली. तसं सत्संग हा वक्ता आणि श्रोता यांना कसा भावला यापेक्षा यांच्या चेहऱ्यावर, यांच्या जीवनावर त्याचा काय प्रभाव पडला आणि प्रसन्नतेचा प्रसाद प्रभूचा मिळाला की नाही हे तिथं बसून कळतं, अनुभूतीतून कळतं. ज्या अर्थी पंच्याहत्तराव्या वर्षी बायपास होऊन वीस वर्ष झालीत मला, पण असं वाटत नाही की थकवा आला, असं वाटत नाही की आता हे बंद करावं, आणि ऐकरांनाही वाटत नाही की बंद करावं. याचा अर्थ लोकांना हे हवं आहे. लोकांना हा प्रसाद अमृतमय वाटतो. ते भगवंताचं नामामृत आहे, ते भगवंताचं चरित्रामृत आहे, ते भगवंताचं बोधामृत आहे. त्यामुळे ज्यांना हवंय त्यांनी यावं, घ्यावं आणि आपला अनुभव, आपला प्रसन्नतेचा प्रसाद आपल्या जवळच ठेवावा, जो जीवनाच्या धन्यतेकडे घेऊन जाईल.
पंचवीस फेब्रुवारीला आपण पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करतायत. आपण पंच्याहत्तर वर्षी प्रचंड ऊर्जा, प्रचंड सकारात्मकता, ही ऊर्जा कुठून येते?
मुलाखतीतून सगळे सिक्रेट बाहेर काढू नका. हा आचार प्रणाली, विचार प्रणाली, तुमचा सत्संग, तुमची साधना, तुमची श्रद्धा, तुमचा स्वाध्याय आणि तुमच्या जीवनातल्या सर्वोच्च ध्येयावर मिळत असतो.
अलीकडे व्यसनाधीनता वाढली, तरुण मुलांमध्ये व्यसनांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि संत जनार्दन स्वामी यांनी छोट्या छोट्या गोष्टीतून व्यसनांपासून तरुणांना मुक्त करण्यासाठी जपानुष्ठान आणि वेगवेगळे विधी दिले होते. आपण तरुणांना काय सांगाल?
तरुणांनी एवढं सांगेन, संगत आणि पंगत सांभाळा. संगतीत बिघडला तर कर्ण पराभूत झाला, सर्व गुण संपन्न असूनही. आणि पंक्तीत बिघडले तर ज्यांच्या नावानं प्रतिज्ञेशी जोडले गेले, पितामह भीष्माचार्य ही व्यथित झाले. म्हणून कुणाच्या पंक्तीत बसावं आणि कुणाच्या संगतीत बसावं याचा विवेक तरुणांनी आपल्या जीवनात प्राप्त करावा. तो करण्यासाठी संत आणि ग्रंथांचा विशेष प्रभाव पडतो. माऊलींनी ज्ञानेश्वरीत दिलंय, चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका आणि संत तेथे विवेका. सत्संगात जा, तो विवेक जागृत होईल आणि व्यसन आपोआप गळून जातील.
अच्छा, आपण मागच्या एका मुलाखतीत असं सांगितलं आहे की आता कुठे माझ्या कार्याला सुरुवात झाली आहे. इथून पुढच्या पंचवीस वर्षाचं आपलं नियोजन काय आहे?
आमचा पूर्ण श्रद्धाभाव त्या विश्वातल्या सर्वोच्च सत्याप्रती समर्पित आहे. करून घेतलं ते त्यांनी, करून घेणार असतील तर ते. आम्ही एवढंच म्हणू, आम्ही एक साधन आहोत, आम्ही एक साधन आहोत. आणि साधनानं साध्याच्या हातात गेल्यावर कसं वापरायचं ते त्यांनी ठरवायचं. हत्यार सुताराच्या हातात असतील, नक्षीकाम काम चांगलं झालं तर ते श्रेय सुताराला आहे. हत्यारांची फक्त एक मदत आहे. आम्ही हत्यार आहोत देव गुरुदेवांच्या हातातलं.
अच्छा, एक शेवटचा प्रश्न.
आपण जीवनाकडे कसे पाहता?
जसं पाहायला शिकवलं आई, वडील, देव, गुरुदेव, समाज मान्य वृत्ती प्रवृत्ती आणि त्र्यंबकेश्वरला जन्म असल्यामुळे तिथल्या देवाब्राह्मणांचा, साधू संतांचा सहवास जीवनाकडे सकारात्मक पाहायला शिकवला गेला. आणि म्हणून काहीही हो, आपला सकारात्मक दृष्टिकोन समोर ठेवूनच परमार्थाच्या प्रगतीच्या प्रत्येक पावलागणिक विवेक जागृत ठेवून पुढे चालायचं, एवढंच माहिती.
गेल्या अर्ध्या तासापासून आपण गप्पा मारतोय आणि मनमोकळ्या गप्पा मारल्यात आपण. मला ही संधी दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद. जय श्रीराम, जय जनार्दन.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.